ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर रुक्मिणी खराडे म्हणून आहेत, त्यांनी गावाचं नाव सांगायला नको बोललेलं आहे म्हणून मी सांगत नाही आहे. तर त्यांचा हा आजचा अनुभव आहे, खूप सुंदर. तर आपण म्हणतोय की गुरुमार्गात म्हणजे आयुष्यामध्ये गुरु हे असले पाहिजेत, म्हणजे लहानपणापासून गुरुमार्ग असावा असं आपण म्हणतोय. पण व्यवहारातले गुरु वेगळं, पण अध्यात्मातले गुरु त्यांनीच ठरवलेलं असतंय की आपल्याला कधी मार्गात आणायचं किंवा कधी अनुग्रह द्यायचा. आपले काही भोग असतील खूप जास्त तर लवकर गुरूंची भेटसुद्धा होत नाही, किंवा तिथल्या तिथं गुरु असतील तरीसुद्धा आपण तिथंपर्यंत जाणार नाही. जोपर्यंत आपले भोग हे होत नाही तोपर्यंत गुरूंची भेट होत नाही असं वाटतंय मला. तर ह्या ज्या ताई आहेत तर त्या म्हणतात की 12वीत त्यांचं लग्न झालं. घरची परिस्थिती म्हणजे फार बिकट. वडील गवंडीकाम वगैरे करत होते, आई पण धुणं भांड्याची कामं करत होती. आणि मग तिघी बहिणी, मग असंच लग्न करून दिली. मग कुठं कुणाचं नशीब कसं असेल तसं असं लग्न करून दिली. तर माझे मिस्टर जे होते ते कंपनीमध्ये आहेत म्हणून कामाला असं सांगितलेलं होतं लग्न झाल्यावर. घर होतं बऱ्यापैकी थोडंसं म्हणजे व्यवस्थित, त्यामुळं घरच्यांनी दिलं, असू दे कुठं कंपनीमध्ये कामाला आहे, जाऊ दे, चांगलं होईल काहीतरी. 12वी माझं शिक्षण झालेलं, पुढं काय शिकवलं नाही, लग्न करून टाकलं. आणि लग्न झाल्यानंतर नणंद एक होत्या म्हणत्या घरी, त्या म्हणतात. आणि मग मला सारखं त्रास द्यायला लागले. आणि नवरा कंपनीमध्ये म्हणून कामाला जायचा, डबा घेऊन जायचा, तो मध्येच कुठंतरी डबा खायचा, काय करायचा, कुठं दुसरीकडेच फिरायचा आणि संध्याकाळी यायचा. पगार नसल्यामुळं घरचे सगळे मला हे करायचे की तुझ्या नवऱ्याचा पगार किती, तुझ्या नवऱ्याचं पैसे किती, तू किती उधळामधळ करत्यास, हे एवढं वापरत्यास, ते तेवढं वापरत्यास, ह्याच्यावरनं वादावादी वगैरे व्हायच्या. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघं बाहेर राहायला लागलो. मग बाहेर तिथंच छोटंसं शेड घातलं, पत्र्याचं असं शेड केल्यासारखं छप्पर, आणि त्याच्यात आम्ही राहायला लागलो. तर तिथं पण तसंच नवरा करायचा, आधेमध्ये आणि दारू आणि पिऊन यायचा आणि कामाला जायचं नाही. मग मलाच आमच्या गावातून म्हणतात की असं कुठंतरी कुठल्या तरी कंपनीत जावं, हे जावं म्हटलं तर खूप लांब. मग शेतं वगैरे आमच्या इथं आहेत म्हणून मग मी 12वी झालेली होते तरी पण कुठं जॉब वगैरे असं काही बघण्यापेक्षा शेतात मी कामाला चालले म्हणतात. आणि असंच म्हणजे दिवस चाललेले होते. आणि शेतामध्ये एकदा जाऊन आले मी, थोडासा माल आणला घरी. आणि त्या दिवशी नवरा जास्त दारू पिऊन आलेला.
आणि सकाळी सकाळीच, का तर मी शेतातून आले होते, त्या दिवशी माल आणला होता, दुसऱ्या दिवशीची ही गोष्ट आहे. दुसऱ्या दिवशी स्वयंपाक वगैरे करायला लागले होते म्हणल्या. आणि मी सकाळचा सगळा स्वयंपाक करून आता कामाला जायचं म्हणून तयारी केलेली होती. आणि नवरा दारू पिऊन सकाळी सकाळी आला आणि तांब्या जेवायला वाढलं त्याला, पण आता आलाय तर पिऊन आलाय, असू दे तिकडं. मी कामाला जायच्या गडबडीत होते, जेवायला वाढलं आणि अर्धा तांब्या भरून दिला म्हणून त्यांना भांडण काढायला सुरुवात केली नवऱ्याने. तर त्याच्यावरनं भांडणं लागली आणि मग मी डबा न घेताच तशीच बाहेर पडले. खा नाही तर काही पण कर म्हणून मी तशीच बाहेर पडले. आणि असं वाटायला लागलं की काय उपयोग नाही आपल्या आयुष्यात आणि मरून जावं. त्या दिवशी इतकी भांडणं झालेली होती. जवळच सासूबाई तेन होत्या, त्या पण जरा जास्त भरवायच्या म्हणतात का, असं भांडणं वगैरे झाली की जास्त भरवायच्या. तो 4-4, 5-5 दिवस तसंच परत फिरून पिऊन यायचा. तर असे प्रकार चालायचे. आणि त्यात नणंदबाई जवळ असल्यामुळं नणंदबाईचं खूप जास्त आम्हाला त्रास होता म्हणतात. ती खूप जास्त भांडणं लावायची. मला असं वाटायला लागलं हे संसार पण नको, नवरा पण नको, मेलेलं बरं. म्हणून मी ना चालले शेताकडे जायचं, म्हणजे जिथं काम माझं होतं तिथं जायचं सोडलं, मी पुढं निघून आले. नवऱ्याला पण वाटलं की कामाला गेली असेल आणि मी पुढं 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 निघून आले म्हणतात. आणि एका शेतात विहीर दिसली, तर मी डायरेक्ट गेले, काही विचार केला नाही. का तर 4-5 वर्ष झालती लग्नाला, मूलबाळसुद्धा नव्हतं मला, काय नव्हतं. त्यामुळं मला आता कुणासाठी जगायचं आणि काय आपलं कोण आहे मागं आणि नवरा तर असला, ह्याच्यासाठी काय जगायचं आहे असं म्हणून मी डायरेक्ट त्याच्यात उडी मारली त्या विहिरीत. पण ती विहीर एक म्हणजे ह्यांची होती म्हणतात, म्हणजे पर्सनल म्हणतो ना आपण, वैयक्तिक विहीर होती त्यांची. आणि ती तिथं पाण्यात म्हणजे मी पडल्यावर आवाज आल्यानंतर एकदम तिथं काम करणाऱ्या बायका सगळ्या हे झाल्या आणि एका बाईनं डायरेक्ट उडी मारली आणि मला वर काढलं, म्हणजे तिला पोहायला वगैरे येत होतं. मग तिनं ज्यावेळेला मला बाहेर काढलं आणि त्यांच्या घरी घेऊन गेलीत, तर ज्यावेळेला मला व्यवस्थित मी शुद्धीत आले, जरा मला व्यवस्थित असं वाटायला लागलं, त्यावेळेला मग मी असं ज्यावेळेला डोळे उघडून बघितलं तर समोर एक फोटो दिसला, तो होता आईंचा म्हणतात त्या. आणि एकदम मोठा फोटो आणि त्याच्या पुढं धूप लावलेला आणि एकदम इतका मस्त वास यायला लागला होता त्या धुपाचा म्हणतात.
ती वेळ होती म्हणतात 10-10:30ची आणि सकाळी. आणि इतका धुपाचा मस्त वास त्या घरात पसरलेला होता आणि इतकं सुंदर ते मला इतकं प्रसन्न वाटायला लागलं तिथं. आणि ज्यावेळेला मी पूर्ण ह्याच्यात आले त्यावेळेला त्या घरच्या ज्या लेडीज होत्या त्यांनी मला खीर आणून दिली तांदळाची म्हणतात. आणि हे खावा वगैरे हे करून त्यांना म्हटलं की हे आमची आमची विहीर आहे हो, तुम्ही असं इथं येऊन जीव दिला असता, काय झालं असतं तर आम्हाला किती नंतर त्याचे नाट लागले असते त्या गोष्टीचे, किती आम्हाला त्रास झाला असता. आणि जीव काय माणसाचा रोज येत नाही, एकदाच मिळालेला जीव आहे. आणि त्रास काहीतरी असल्याशिवाय तुम्ही तिथंपर्यंत जाऊन हे पाऊल नाही उचललं. पण ही गोष्ट तू संपणार आहे का? तुम्ही संपला म्हणून काय मागची लोकं तशीच राहणार आहेत का? सगळी जगणारच आहेत. आपणच आपलं आयुष्य का घालवून घ्यायचं? असं ज्यावेळेला त्या बोलत होत्या, मी त्यांच्याकडे बघत होते, त्या फोटोकडे बघत होते म्हणतात त्या. आणि मला फार प्रसन्न वाटायला लागलं होतं आणि डोळ्यातून धारा लागल्या होत्या. मग त्या म्हटल्या, ते काहीतरी असू द्या, आधी खीर खावा तुम्ही. आणि बरोबर 10-10:30च्या दरम्यानची वेळ होती म्हणतात. आणि खीर मला दिली खायला. आणि त्या म्हटल्या काय खीर खाऊन झाल्यानंतर त्या म्हटल्या की तुमचं काय प्रॉब्लेम आहे का आणि तुमचं घर कुठं आहे वगैरे. मग मी सगळं सांगितलं असं असं म्हणून ते. मग त्या म्हटल्या, हे बघा दारुड्या माणसांचं असतंय, त्रास फार असतोय दारुड्या माणसांचा वगैरे, पण कुठला तरी एक पर्याय हे करायला पाहिजे. आपलं जीवन संपवून काय करणार आहे तुम्ही? आपलं जीवन संपवल्यावर काय होणार आहे म्हटल्या त्या. मग म्हटला की जे पण तुम्ही आता काम करताय, कष्ट करताय, ह्याला कशाची तरी जोड असली पाहिजे. तुमच्या घरात देव वगैरे कुठलं हे करताय, त्यांनी सगळं विचारलं मला, कुठल्या देवाचं वगैरे करताय. तर काय नाही म्हटल्या, घरात 2-3 मूर्त्या आहेत आणि ते पूजा वगैरे आम्ही करतो एवढंच, काहीतरी दिवा लावतोय, कधी लावत पण नाही म्हटल्या. आणि सकाळचं त्यांनी ते खरं करता म्हटलं, मी संध्याकाळचं होतंयच नाही होतंयच असं होतंय म्हटलं. तर त्या म्हटल्या, हे आमच्या गुरु आहेत आई, कलावती आई, आणि आमच्या इथं रविवारचं आम्ही घरातच भजन असते माझ्या, आणि हे सगळे जे आहेत ह्या शेतातच आमच्या कामाला येतात ह्या लेडीज म्हणल्या. त्या लेडीज वगैरे सगळ्या होत्या. त्या म्हटल्या, ह्या आमच्या शेतात कामाला येतात, पण दर रविवारी मी सगळ्यांची लवकर सुट्टी करता, 4 ते 5:30 इथं सगळ्यांना भजनाला हे करता आणि प्रसाद वगैरे घेऊन त्यांनी जातात. तुम्हाला पगार किती आहे वगैरे तिथं त्यांनी विचारलं, तर मला काय 5-6 हजार रुपये पडतोय म्हणून सांगितल्यावर त्या म्हटल्या, मी तुम्हाला हे बघा आमचं पोल्ट्री पण आहे, पाहिजे तर तुमच्या मिस्टरांना काम वगैरे नसेल तर इकडं माझ्या मिस्टरांशी बोलणं वगैरे करून देते आणि पोल्ट्रीमध्ये वगैरे त्यांना कामाला लावूया, आणि आमची जनावरं वगैरे पण आहेत तर त्याच्यासाठी पण आम्हाला माणूस पाहिजे आहे.
मग दोन्ही कामं जर करत असतील तर हे करा, तेवढंच आईंच्या पण मार्गात येतील. हे जर तुम्ही करायला लागला तर बराच बदल होईल, तुमचं आयुष्य चांगलं होईल, असं बोलायला लागल्या त्या. तर मग मी म्हटलं एवढ्या लांब येणार नाही तो त्यांनी, तरी पण तुम्ही बघा तरी आणा तरी, ओळखीच्या कुणीतरी सांगितले असं म्हणून त्यांना इथंपर्यंत आणा, आई हे करतील. आणि एवढं मरण्यापर्यंत जर आणि मी हे सांगितलं पण नसतं, एवढं मरण्यापर्यंत तुमची पावलं गेलेली आहेत, तर कुणाला तरी चांगलं जीवन मिळावं म्हणून हा मार्ग मी तुम्हाला सांगायला लागले, बाकी काही नाही आहे. आणि तुम्ही करणार असला तर रविवारचं भजनाला या. आणि शिकलेलं आहे म्हणताय तुम्ही, 12वी झालेली आहे, तर भजनाची पुस्तकं वगैरे तुम्हाला दिली तर तुम्ही वाचू शकताय. तर मी तुम्हाला एक पुस्तक देते म्हणून त्यांनी बोधामृत पुस्तक दिलं म्हणतात मला. बोधामृत पुस्तक दिलं आणि हे पुस्तक वाचा, ह्या पुस्तकात खूप छान आहे आणि हे मुद्दाम द्यायला लागले म्हणतात. आणि ती त्या म्हणतात इतक्या चांगल्या, शीतल म्हणून त्यांचं नाव आहे म्हणतात, इतक्या चांगल्या सुशिक्षित एवढ्या, पण सगळी शेती त्या हँडल करत होत्या. त्याच्यानंतर म्हणजे घरातलं सगळं हँडल करत होत्या. इतके कामगार होते त्यांच्या हाताखाली, जवळजवळ शेतात 8-9 बायका होत्या, तेवढ्यांना त्यांनी हँडल करत होत्या. त्यांचे मिस्टर बाकीचं सगळं बघत होते, पोल्ट्रीचं वगैरे हे ते सगळं त्यांनी बघत होते. तर हे सगळं त्या म्हटल्या, हे सगळं हँडल करताना माझं घरातली पूजा पाठ हे ते सगळं व्यवस्थित होतं आहे, हे आईंच्या कृपेवर होतं आहे म्हटलं. आणि तुम्ही खरंच या मार्गात हे करा. ह्या भगिनी येतात दर रविवारी, बघा ह्यांनासुद्धा विचारा किती चांगले चांगले अनुभव यायला लागलेत. असं ज्यावेळेला त्या बोलायला लागल्या त्यावेळेला मग मी म्हटलं बरं मी येते म्हणून. मग म्हटलं कामाची गरज असली तुमच्या मिस्टरांना तर घेऊन या इकडं, गोड बोलून जरा घेऊन या, बघू आपण सांगू, माझ्या मिस्टरांना पण समजवायला लावते, ते पण थोडं हे करून आईंच्या मार्गात आले तर तुमचा प्रपंच चांगला होईल. आणि मग मी तसं म्हटल्यानंतर घरी जायचं ठरवलं. मग मला जाऊ पण वाटेना घरी म्हटला. मग त्या म्हटल्या तुमच्या शेतात काय काम असलं तर आज करू काय, म्हणजे हजेरीवर काय देत असला तर द्या, तिकडच्या आता असं तिकडं पण गेलं तर आता अर्ध्याच दिवसाची देतील मला म्हटला. आणि इथं आलो आहे तर तुमच्या शेतात काहीतरी असलं तर करते मी. तर त्या म्हटल्या चालतंय, करणार असला तर करा. मग त्यांनी थोडंसं काम जे होतं ते मला शेतातलं लावलं म्हटलं. आणि त्यांच्या बरोबरीनं मग जेवायच्या वेळेला त्यांच्या बरोबरीनं काहीच नव्हतं म्हटलं जेवायला मला, पण त्यांनी म्हटलं त्या दिवशी मला पोटभर जेवायला दिलं. आणि येताना काहीतरी असू दे म्हटला, तुमची परिस्थिती फारच हे आहे. त्यांनी मला 200 रुपये दिले म्हटला आणि म्हटलं, हे बघा, तुम्हाला पण काम लावते, आहेत आमच्यात लेडीजला आहेत कामं, तुम्हाला पण काम होईल, तुमच्या नवऱ्याला पण होईल, सोबत घेऊन या, एकत्र कुठंतरी काम करायला लागला तर काहीतरी सुधार होईल. आणि मेन आईंच्या दरबारात, इथं आईंचा दरबार आहे हा आमचं घर म्हणजे, तर इथं आलं तर काहीतरी स्वभावात बदल होतील. मग त्या मी म्हटलं ठीक आहे. आणि मी त्या दिवशी गेल्यावर तोपर्यंत त्याची नशा वगैरे उतरलेली होती, म्हणजे नीट झालेला होता म्हणतात नवरा संध्याकाळी मी जाऊपर्यंत. आणि त्यांनी येताना मला खीर दिलेली होती म्हणतात की आईंचं प्रसाद म्हणून आईंच्या समोर ठेवून ती ती खीर मला दिलेली होती आणि ही पण द्या तुमच्या नवऱ्याला द्या म्हणून. आता नवऱ्याला तर काय माहीत नव्हतं ही दुसऱ्याच शेतात गेल्या आज कामाला वगैरे आणि तिथल्या बाईनंच दिला असं म्हणून मी खीर वगैरे दिली. जरा गोड बोलून ते शुद्धीत असला तर जरा बरा वागायचा माझा नवरा असं त्या म्हणतात. आणि मग मी सांगितलं की दुसऱ्या एका बाईचं नाव घेऊन सांगितलं की तिकडं आज तिनं मला शेतात नेली होती तिकडच्या आणि त्यांनी म्हटलं की खूप चांगलं काम आहे तिथं तुम्हाला तेन पण येशील का उद्या? तर नाही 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 करत भांडायला सुरुवात केली म्हणतात त्यांनी. मग नंतर जाऊ दे तिकडं म्हटलं आणि जेवलो आम्ही. जेवताना ती खीर दिली, खीर वाढली आणि फक्त मी बोलले, जर तुम्ही माताजी तुम्ही हे का तर आई म्हणायची काय हेच नव्हतं, मी माताजी म्हणाले, माताजी तुम्ही खरंच काहीतरी हे करा आणि ह्या खिरीत आशीर्वाद आहे तर ह्याला कामाची बुद्धी तेवढी द्या. आणि त्या दिवशी त्यांनी खीर खाल्ली म्हणतात. आणि खीर खाल्ल्यानंतर मी सकाळी आवरायला लागले माझी कामं बिमं आणि जायचं म्हणून हे करायला लागले. रोजच्या ठिकाणीच जायचं म्हटलं, काय आता तेवढ्या लांब नकोच जायला, रोजच्या ठिकाणीच जायचं असं म्हणून मी कामं आवरायला लागले. तोपर्यंत त्यांच्याच मनात काय आलं, त्यांनी मला बोलले की कुठं आहे ते काम, लांब आहे का फार, असं त्यांनी बोलायला लागले. तर नाही जरासं जवळच आहे, आपण चालत गेलो तर एक अर्ध्या तासात आपण जातो आहे तिथंपर्यंत, सायकलनं गेलं तर लवकर जाईल. आणि मग त्या दिवशी त्यांनी म्हटले की जाऊया मग बघूया, काम चांगलं असलं तर मला बरं पडेल. मग एवढा मला हे वाटलं म्हणला की त्या खिरीनं काहीतरी चमत्कार केला काय असं म्हणून मी त्यांना घेऊन गेले म्हणल्या. आणि त्या दिवशी मग लवकरच गेलो, 9, 9:15च्या दरम्यान तर आम्ही तिथं, यांनी म्हटल्या म्हटल्या मी लगेच आवरलं पटकन आणि 9, 9:15च्या दरम्यान तर तिथं पोचलो म्हणला.
आणि अजून दादा जायचेच होते म्हणल्या बाहेर, तोपर्यंत आम्ही गेल्यामुळं त्या त्या ताईंना पण बरं म्हणजे बरं वाटलं की सांगितल्याप्रमाणे ही नवऱ्याला घेऊन आल्या. मग शीतलताई आत गेल्या म्हटल्या आणि मग त्यांनी म्हणल्या की हे बघ, हे जे प्रसाद आहे ते पण तुझ्या नवऱ्याला आता खायला दे. आणि मी आईन पुढं ठेवलेलं होतं, आता आम्ही खाणार होतो पण त्यांना जास्त गरज आहे, हे तू दे त्यांना. आणि त्यांनी आईंच्या तिथली उदी पण घेतली आणि त्याच्यात घातली आणि म्हटलं त्यांना खायला दे जा आधी. आणि मग दादा बसले, माझ्या नवऱ्याला पण मला आत बोलवून शीतलताईंनी दिलं आणि मग मी ह्यांना दिलं म्हणल्या. आणि दादा मग बोलायला लागले की कामाची गरज आहे काय तुम्हाला, रोज व्यवस्थित करणार काय, का तर मला व्यवस्थित करणारा माणूस पाहिजे, रोज इथं जबाबदारीची कामं आहेत आणि रोजच्या रोज व्यवस्थित वेळेवर येणारं पाहिजे मला, तुम्ही करणार काय? तर ठीक आहे म्हटलं. मग पगाराचं वगैरे कसं काय ठरवायचं त्याची बोलणी करायचं चाललं. आणि दादानी म्हटले की 8,000 रुपये देतो बघा तुम्हाला महिन्याला. 8,000 म्हटल्यावर मला तर इतका भारी वाटलं, का तर 5-6 हजार रुपये मिळणं मुश्किल होतं म्हटलं नवऱ्याकडनं. 8,000 रुपये म्हटल्यावर मला फार भारी वाटलं म्हटलं. आणि मी काय आता ह्यानी काय बोलतात, तर नवरा पण माझा म्हटला खात खातच म्हटला चालतंय चालतंय दादा मी येतो. आणि पोल्ट्रीमधलं मग त्यांनी म्हटले पोल्ट्रीमधलं जनावरांचं सगळं, पोल्ट्रीमधलं पण सगळं काम, जनावरांचं सगळं काम, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडल्या तुम्ही, व्यवस्थित जर केलं तर मी आणि एक 4 महिन्यानं तुम्हाला वाढवून देतो. तर चालतंय दादा चालतंय मी येतो, पण रोज इथं 8:30ला बरोबर तुम्ही दोघं पण टच पाहिजे. तुमची बायको जर शेतातलं काम करणार असेल, शेतातलं वगैरे हे करायला 8:30ला तुम्ही दोघंजण इथं आलं पाहिजे. तर चालतंय म्हणल्या. मग मला पण 6,000 पगार ठरला, त्यांना 8,000 पगार ठरला आणि मला एवढं चांगलं वाटलं म्हणल्या. मग त्यांनी म्हटले की आजपासूनच सुरू करणार असला तर करा, आज आता वेळानं आलाय असू दे, पण उद्यापासून 8:30. तर त्याच दिवसापासून आम्ही कामाला सुरुवात केली तिथं. आणि म्हणतात की तुम्हाला काय सांगू आश्चर्य की जवळजवळ 7-8 महिन्यामध्ये आमच्यात एवढा बदल झाला, आमच्या परिस्थितीत एवढा बदल झाला. का तर जसं मी तिथं जात होतो दर रविवारी ताई आमच्याकडनं भजन करवून घ्यायच्या, त्यांना खूप पुण्य लागेल म्हणतात. दर रविवारी सगळ्या कामगारांकडनं तिथं भजन करवून घ्यायच्या आई, सॉरी ताई, आणि आईंचा प्रसाद सगळ्यांना द्यायच्या. एवढा प्रसाद द्यायच्या की आम्हाला संध्याकाळी, आम्हाला तर दोघंच असल्यामुळं काही स्वयंपाकच करायला लागायचं नाही, एवढा प्रसाद द्यायच्या. खूप ताईंना आशीर्वाद लागणार आहेत आमचे. आणि 7-8 महिन्यात आमची परिस्थिती एवढी चांगली बदलली. आमचं जे पूर्ण पत्र्याचं वगैरे शेड होतं ते असं म्हणजे फार गळके पत्रे वगैरे असे त्यांनी लावलेले होते म्हणतात. पण आता खूप चांगले पत्रे वगैरे खूप चांगले घातले आम्ही, खूप चांगलं शेड केलं आहे आमचं. आता मोठंच्या मोठं शेड केले.
आणि आम्ही TV घरात घेतली, घरात एकदम चांगलं गॅस वगैरे घेतला, आईंचा फोटो आणला आहे घरात. त्या म्हणतात आता आमच्या घरात रोज भजन असतंय म्हणतात आणि सकाळचं आम्हाला लवकर 8:30ला जायला लागतंय, तर आम्ही स्वयंपाक करतानाच मी भजन करत असत्या म्हटल्या. आणि माझे मिस्टर पण गुणगुणत सगळे घरातली कामाला मदत करतात. आणि दारू अजूनसुद्धा पितात ते म्हणल्या, आधेमध्ये कधीतरी पिऊन येतात, असं काय पूर्ण दारू सुटल्या असं नाही, पण पहिला जे काम पण करत नव्हते आणि दारू सारखं प्यायचे ते पूर्ण बंद झालेलं आहे. कधीतरी 2 महिन्यातनं 3 महिन्यातनं मला तर आता तर ह्या 2-3 महिन्यात त्यांनी दारू घेतलेलीच नाही म्हणतात, पण त्याच्या आधी घेतलेली होती. तर हा सगळा बदल मी तिथं कामाला चालल्यापासून झालेला आहे म्हणतात. आणि आईंनी खूप चांगली कृपा केलेली आहे. आणि त्या म्हणतात महिन्याला 1000-2000 का होईना आम्ही सेविंगला टाकायला लागलो आहे, बचत करायला लागलो आहे, ह्या सगळी कृपा आईंची आहे म्हणतात. आणि खूप आता माझे चांगले दिवस आलेत म्हणतात, पूर्वीपेक्षा खूप सुंदर मला दिवस आलेत. तर जे आहे त्यात खूप समाधान असणं, त्या ताईंच्या बोलण्यावरनं इतक्या समाधानी वाटत होत्या त्या. आणि जे आपल्याकडं खूप जास्त असल्यावरच खूप सगळं चांगलं असं नाही, कमी ह्याच्यातसुद्धा समाधानी असणं ही गुरूंचीच कृपा आहे. तर हे असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.